या रस्त्यावर सर्वत्र रस्त्यांना तडे गेलेले आहेत. पूर्ण रस्ता एकदम थर्ड क्लास क्वालिटीचा आहे. आणि तुम्ही कामे पहा, अरे बापरे, ब्रिज आत्ताच सुरू झाला आहे, परंतु ब्रिजचे जे कामे आहेत जरा क्वालिटी आहे, रस्त्यांना तडे गेलेले आहेत. vadpe ते माजिवडा जे आजपत्रीकरण चालू आहे त्या संदर्भात म्हणून हा व्हिडिओ. मुख्य रोडवर बघू शकता वाहने कशी उभी आहेत. हे पहा, इकडे डबल लाईन, इकडे एक लाईन, बाजूला एक लाईन, हा मधला दुभाजक आहे जो या बाजूला आहे. आणि तुम्ही पाहू शकता रस्त्यावर एक किती मोठे मोठे कंटेनर्स, ट्रक वगैरे उभे आहेत. यांना इथे कुठल्याही प्रकारचे पार्किंग नसल्यामुळे या रस्त्यावरच उभे राहतात. आणि हा आला येवईचा ब्रिज. ब्रिज सुरू झालेला आहे. बघा ब्रिजवर गाड्या उभ्या आहेत, पाहू शकता तुम्ही. म्हणजे मागे जो रस्ता आहे खूप रुंद, त्या रस्त्यावर तर गाड्या आहेतच आहेत. आता ब्रिजवर आहे, ब्रिजवर सुद्धा गाड्या उभ्या आहेत. समोर राहायचा तो भिवंडीहून येणारा रस्ता आणि जे ब्रिजचं काम चालू आहे मुंबई ठाणे मार्गे येणारा रस्ता. आणि आपण vadpe ते माजिवडा हे जे आजपत्रिकांचे कामे सुरू आहेत त्या संदर्भात एक छोटासा व्हिडिओ करूयात. पाहू शकता ठाणे मुंबईवरून सुसाट येणारे वाहने. आणि आपण भिवंडीहून आलो आणि आता चाललो आहे मुंबईच्या दिशेने, ठाण्याच्या दिशेने. vadpe ते माजिवडा 26 किलोमीटरच्या आजपत्रीकरणाचे कामे सुरू आहे, रस्ता रुंदीकरण. आणि ब्रिज पाहू शकता, एक जी साईड आहे ब्रिजची, जी मुंबई मार्गे नाशिकला जाणारी बाजू आहे ती बहुतांश झालेली आहे. आणि जी vadpe ते माजिवडा जाणारी लाईन आहे तिचे कामे सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. त्यात आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनलवर जे नेहमी अपडेट दिल्या जातात त्यात आता 2 दिवसापूर्वी आपल्या एक सबस्क्रायबर आहे त्यांनी असं सांगितलं होतं की एक अपडेट द्या vadpe ते माजिवडा जे आजपत्रीकरण चालू आहे त्या संदर्भात, म्हणून हा व्हिडिओ. या रस्त्यावर आहे ना तुम्ही पाहू शकता रस्ता किती रुंद झाला आहे ते, बाप रे बाप, भरपूर रुंद झाला आहे. एकंदरीत तुम्ही लक्षात घेता हा सर्व्हिस रोड आहे जिथनं आता आपण आलो आहे, हा मुख्य रोड राहील जिथनं आता आपण फिरणार. परंतु तुम्ही या मुख्य रोडवर बघू शकता वाहने कशी उभी आहेत. हे पहा, इकडे डबल लाईन, इकडे एक लाईन, बाजूला एक लाईन, हा मधला दुभाजक आहे जो या बाजूला आहे. एक मुंबईकडची येणारी बाजू ठाणेकडची ती त्या बाजूला आहे आणि जे मुंबई ठाणेकडे जाणारी लाईन आहे बाजूला सर्व्हिस रोड आहे. हा मुख्य रोड आहे, ज्या आटपत्रीनं काम चालू आहे ते हा मुख्य रोड आहे जो नाशिक मार्गे आपण आलो आणि आता vadpe इथून निघालेलो आहोत माजिवड्याच्या दिशेने. आणि तुम्ही पाहू शकता रस्त्यावर एक किती मोठे मोठे कंटेनर, ट्रक वगैरे उभे आहेत. यांना इथे कुठल्याही प्रकारचे पार्किंग नसल्यामुळे या रस्त्यावरच उभे राहतात. जेव्हा हा रस्ता पूर्णपणे तयार होईल त्यावेळेस या गाड्यांचा काय केला जाईल हा एक प्रश्न आहे. ते सर्व्हिस रोड आहे, सर्व्हिस रोड जो आहे तो लोकलच्या आजूबाजूला गावं असतात त्यांना वापरण्यासाठी उपयोगात येतो.
आपण vadpe इथनं सुरुवात केलेली आहे आणि साधारणतः महिना दोन महिन्यानंतर मी अपडेट देत आहे. इथे पुढे येवई फाटा आहे. <clears throat> येवई फाट्यावर नेहमी वाहतूक कोंडी लागते, कारण येवई फाट्यावर ब्रिजचे काम सुरू आहे आणि ब्रिजचे काम म्हणजे सुरू होते महिना दीड महिन्यापूर्वी. आता ऐकण्यात आले की तो ब्रिज देखील सुरू झालेला आहे. तर आता आपण पाहूयात तो खरंच ब्रिज सुरू झालेला आहे का. नेहमीच नवीन नवीन अपडेट्स खास आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. बहुतांश तरी कामे झालेले आहेत या vadpe ते माजिवडा ब्रिजवर आणि शक्यतो जे काही कामे राहिले ते कल्याण भिवंडी बायपास आहे, कल्याण बायपास भिवंडी रोड जो, तिथून माजिवड्यापर्यंतचे बहुतांश कामे बाकी आहेत. म्हणजे ते देखील रस्ते पूर्ण झालेले आहेत, पण तो ब्रिज अंडरपास यांचे कामे राहिलेले आहेत. बाकी रस्त्यांचे कामे जे आहेत ते पूर्ण झालेले आहेत. आज आपण हे बघा ब्रिजचे काम जे आहे, ब्रिज देखील सुरू झालेलं आहे येवई नाक्याचा. वाहने जात आहेत ब्रिजवरून, तुमच्या लक्षात येत असेल. ज्यांना सावधला जायचं असेल सावध नाक्याला किंवा कल्याणला, त्या ब्रिजच्या बाजूने सर्व्हिस रोडने आपल्या डाव्या हाताला वळण घेऊन सावध नाका कल्याण मार्गे जाऊ शकतात. आणि हा आला येवईचा ब्रिज. ब्रिज सुरू झालेला आहे. अधिकृतरित्या का अनधिकृतरित्या माहीत नाही, ब्रिज सुरू झालेला आहे आणि त्यामुळे इथे जे वाहतूक कोंडी व्हायची त्याच्यावर कुठेतरी आता अंकुश लागलेला आहे आणि गाड्या सुद्धा सुरू आहेत. तुम्ही लेन पाहू शकता, 3 लेन आहेत, 3 दुने 6, किती गाड्या जाऊ शकतात ते बघा. ब्रिजवर गाड्या उभ्या आहेत, पाहू शकता तुम्ही. म्हणजे मागे जो रस्ता आहे खूप रुंद, त्या रस्त्यावर तर गाड्या आहेतच आहेत. असं ब्रिजवर आहे, ब्रिजवर सुद्धा गाड्या उभ्या आहेत. परंतु ब्रिजचे जे काम आहेत जरा क्वालिटी आहे, रस्त्यांना तडे गेलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, एकदम थर्ड क्लास. हा बघा खड्डा. बहुतांश कल्याण बायपास ते vadpe हा जो रस्ता आहे साधारणतः 12-13 किलोमीटरचा रस्ता आहे. या रस्त्यावर सर्वत्र रस्त्यांना तडे गेलेले आहेत. पूर्ण रस्ता एकदम थर्ड क्लास क्वालिटीचा आहे.
पाहू शकता किती रुंद रस्ता आहे ते. मुंबई ठाणे मार्गे येणारी वाहतूक आणि आपण ठाण्याच्या दिशेने चाललेलो आहोत. खास आपल्या आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. हो खड्डा, आपल्याला कामाला जायचे आहे आणि कामावर जाण्यापूर्वी मी खास आपल्यासाठी हा रस्ता गेला आणि इथनं यूटर्न घेत आहे. यूटर्नसाठी रस्ता दिलेला आहे. बाकीचा व्हिडिओ मी नंतर दाखवेल. हा समृद्धी महामार्ग, हा समोर जो येतो आमने इंटरचेंज, तुम्ही पाहू शकता भराव जो टाकलेला आहे तो हे बघा, ते भराव म्हणजे अशीच सिमेंटची खडी वगैरे आणून टाकलेली आहे. प्रॉपर असा रस्ता बनवलेला नाही अजूनही, बघू शकता.